प्रभाग क्रमांक 8 मधील भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत आणि समाजाभिमुख कार्यकर्त्या सौ अश्विनी कुबडगे यांचा वाढदिवस यंदा औपचारिकतेत न साजरा करता विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. लाडक्या बहिणींचा मेळावा आणि KYC जनजागृती मेळावा या कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणाचा आणि नागरिक जनजागृतीचा संदेश देण्यात आला. सौ कुबडगे या गेल्या 15 वर्षांपासून प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिक, महिला आणि युवक वर्गांच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांनी आपली वेगळी छाप निर्माण केली आहे. 2004 पासून सामाजिक कार्याची सुरुवात करून त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भातील आंदोलनापासून ते महिलांच्या न्याय्य हक्कांसाठी लढा देण्यापर्यंत अनेक कामे केली आहेत. बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी 2000 पेक्षा अधिक महिलांचे सक्षमीकरण केले. तसेच इचलकरंजी शहर पोलीस ठाण्याच्या महिला दक्षता समितीमार्फत महिला व मुलींवरील अन्याय अत्याचारांविरोधात काम करून अनेकांना न्याय मिळवून दिला. भागातील रस्ते, शुद्ध पाणी, कचरा व्यवस्थापन यांसारख्या नागरिक प्रश्नांवर त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून अनेक प्रलंबित कामे मार्गी लावली. निराधार नागरिकांना मोफत पेन्शन योजना मिळवून देणे तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचविणे या दिशेने त्यांनी विशेष प्रयत्न केले. राजकीय क्षेत्रात सौ कुबडगे यांनी भाजपच्या विविध जबाबदाऱ्या निष्ठेने पार पाडल्या. त्यात सक्रिय सदस्य, युती चिटणीस, युवती सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष, इचलकरंजी विधानसभा शहराध्यक्षा आणि विशेष कार्यकारी अधिकारी या पदांचा समावेश आहे. पक्षासोबतची माझी निष्ठा कायम राहील आणि पुढेही समाजकारणाच्या माध्यमातून कार्य करत राहीन, असे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला सुरेशराव हळवणकर, प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, मोसमीताई आवाडे, सोमिका महाडिक, वहिनी पुष्पा पाटील, रवींद्र माने यांच्या मातोश्री इंदुमती माने, तानाजी पवार, राजवर्धन निंबाळकर, अमृत मामा भोसले, वैशाली नायकवडे, अशोक स्वामी, अलका स्वामी, सदानंद दळवाई, राजू आलासे, महादेवराव हळवणकर, श्रीरंग खवरे, शशी मोहिते, राजेश रजपुते, जयेश बुघड, राजू भाकरे, दीपक पाटील, सुनील महाजन, हेमंत वरुटे, अरविंद शर्मा, बाळकृष्ण तोतला, नजमा शेख, राहुल घाट, संदीप माने, सचिन कोरे, ज्योती लाटणे, सीमा कमते, सपना भिसे, अर्चना कुडचे, नीताताई भोसले, नागुताई लोंढे, माधवी मुंडे, सुप्रिया मजले, पूनम जाधव, दिव्या लाटणे, रेखा लाटणे, विद्या केसरे, योगिता दाभोळे, गीता कुरुंदवाळे, रेश्मा शेख, निर्मला मोरे, सुनीता पाटील, सुनीता रणदिवे, गीता वरुटे, गंगा कांबळे, उमा जाधव, नंदिनी जाधव, माया पटेकरी, सुकन्या निकम, शुभांगी बनणे, वृषाली गदाळे, भारतीय गुदगुले आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, बचत गट, गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ तसेच युवा व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी सौ कुबडगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. My Maharashtra प्रतिनिधी रियाज मुल्ला.